विठ्ठलाच्या कपाळावर जो चंदनाचा टिळा लावला जातो त्याच्यावरती एक काळ्या रंगाचा टिळा देखील लावला जातो. तो टिळा काय आहे हे तुम्हाला माहिती आहे का? जितके भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येतात ते रात्रभर रांगेमध्ये उभे राहतात. त्यावर विठ्ठल भगवान असं म्हणतात की मी लोकांच्या दर्शनासाठी इथे उभा आहे, मी त्यांची प्रतीक्षा करतोय, पण ते लोक माझी प्रतीक्षा करतात हे मला अजिबात स्वीकार नाही आहे. आता काही करू शकत नाही, लाखो भक्त येतात, त्यांना रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावीच लागणार. म्हणून पंढरीचा राजा ज्या भक्तांना रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावी लागते तो अपराध नष्ट करण्यासाठी पंढरपूरच्या मंदिरामध्ये रात्री झाडू मारला जातो आणि जिथे जिथे भक्त उभे असतात तिथली माती जमा केली जाते आणि ती चाळली जाते. माती चाळून झाल्यानंतर त्यामध्ये चंद्रभागेचं पाणी मिसळलं जातं व त्या मातीमध्ये अबीर थोडासा मिश्रण करून हा विठ्ठलाच्या कपाळावरती एक टिळा लावला जातो. खरंच आपला पंढरीचा कैवारी किती मायाळू आहे. जो जगाचा पालन करीत आहे तो भक्तांच्या पायाची माती कपाळाला लावतो. व्हिडिओ आवडल्यास मराठी सनातनी फॅक्ट्सला नक्की सबस्क्राईब करा.